नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मसाला वडी बनवणार आहे. यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. एक विलायची, दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंगा आणि मिरे घेतलेत आणि एक चमचा धने घेतलेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप टाकलेला आहे याच्यामध्ये आणि एक मोठा चमचा तीळ टाकलेत. ही सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. आता छान असं भाजलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे थंड होण्यासाठी आणि नंतर वाटायचे. याच कढईमध्ये आता याच कढईमध्ये आता दोन चमचे खोबरं खिसलेलं टाकायचे भाजण्यासाठी. आता खिसलेलं खोबरं छान भाजत आलेलं आहे. तर याच्यातच आता खसखस टाकायची अर्धा चमचा, भाजून घ्यायची. गॅस बंद करायचा. एकदम छान असं खसखस आणि खोबरं भाजलेलं आहे. ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथं या कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तर आता कांदा तळून घ्यायचा आहे. तर इथं मी वाळलेला कांदा वापरलेला आहे. खमंग असा तळून घ्यायचा आहे. तर आता कांदा तळलेला आहे, बघू शकता. तर आता मी काय त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता या प्लेटमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकायचे थोडंसं, दोन चार लसण पाकळ्या टाकायच्या. तर इथं मी खलबत्त्यात एकदम असं थोडंसं मोठा असा मसाला वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये वाटलं तरी चालतंय, तर मी खलबत्त्यात वाटून घेणार आहे. तर आता एकदम थंड झालेला आहे सर्व मसाला. आता ही मसाला वाटून झालेला आहे, तर मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर आता मसाला बाजूला ठेवलेला आहे. तर इथं मी कढई गॅसवर ठेवली, एक वाटी पाणी टाकायचे आणि एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि दीड वाटी मी बेसन घेतलेलं आहे. हळद टाकायची अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे.
गॅस मध्यम ठेवायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि ओवा टाकलेला थोडासा, लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर इथे दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. आता याच्यात पाणी टाकून थोडं थोडं एकदम छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर एकदम पातळ बी नाही आणि मध्यम आकाराचं पीठ कालवून घ्यायचं. तर आता या पाण्यामध्ये ही पीठ कालवलेलं टाकायचं आहे, गॅस कमी करायचा आहे. तर सर्व पीठ मी या पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि चमचेनं सारखं हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम छान असं पीठ घट्ट होत आलेलं आहे आणि सर्व गुठळ्या अशा साफ झालेल्या आहे. आता मी झाकण ठेवणार आहे याच्यावर पाच मिनिट, गॅस कमी ठेवायचा आहे. इथं पाच ते सहा मिनिट झालेलं आहे, एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीचं पीठ झाले तर मी गॅसवरच ठेवणार आहे, कमी गॅसवर. तर इथं मी एक कपडा घेतलेला आहे, भिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण पिळून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीनं पाट्यावर किंवा पोळपाटावर अंथरून घ्यायचं आहे. आणि एका पोळीच्या आकाराचा इथं पीठ घेतलेला आहे मी आणि थोडंसं हाताला पाणी लावून थापून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर इथं मी दोन चमचे मसाला टाकून घ्यायचा याच्यावर आणि याची वडी बनवून घ्यायची, मसाला वडी ज्या आकाराची बनवू शकता त्या आकाराची बनवून घ्या. तर मी असं चप्पट आकारामध्ये बनवलेली आहे. तर सर्व वड्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर माझ्या एवढ्या मसाल्यामध्ये दोन, तर आता ही दुसरी मसाला वडी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं मी चौघा जणांसाठी बनवलेली आहे. तर जास्त जर बनवायची असेल तर दुप्पट प्रमाण घ्यावं लागेल. तर मी आता इथं साध्या सपक वड्या बनवणार आहे ह्याच्या. तर एवढं पीठ राहिलेलं आहे शिल्लक, तर याचे मी आता साध्या वड्या बनवून घेणार आहे. थोडंसं हाताला पाणी लावून थापून घ्यायचं आहे. पीठ तर एकदम छान असं शिजलेलं आहे, तर बघू शकता. तर आता मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीनं बतईने कट करून घ्यायचे. बघू शकता एकदम छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत.
तर मी इथं साध्या वड्या कट करून घेत आहे. तर सर्व वड्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.